नव्या महायुती सरकारने आता एक नवा निर्णय घेतलेला आहे. ST बसेसचे जे भाडे आहे त्याच्यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे आणि त्याचा थेट फटका जो आहे तो STने प्रवास करणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांना बसताना आपल्याला पाहायला मिळतोय. मी आहे सध्या solapur बसस्थानकामधील एका STमध्ये आलो. या ठिकाणी काही महिला प्रवासी आहेत, काही वृद्ध नागरिक आहेत, काही तरुणसुद्धा आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. ताई, काय सांगाल, खरं तर 15% वाढ जी आहे ती ST भाड्यामध्ये करण्यात आलेली आहे, काय प्रतिक्रिया आहे तुमची?
काय बोलायचं, आता काय लाडकी बहीण योजना केलेत ना, आमचं घेऊन आम्हालाच देऊ लागलेत आणि तिकीट केलेत अर्ध तिकीट, मग काय फायदा अर्धा तिकीट फायदा काय काय त्याचं, आमचे पैसे घेऊन आम्हालाच द्यायचं म्हणजे
कशा पद्धतीने बघताय या भाडेवाढीकडे?
काय हो, इन्कम काय नाही पण खर्च जास्त आहे, मग पैशाचं काय आहे सांगा बरं.
नक्कीच आपण बघू शकतोय की तीव्र नाराजी या ठिकाणी लाडक्या बहिणींकडून व्यक्त होते. आपल्यासोबत एक ज्येष्ठ नागरिक आहेत. काका, काय सांगाल, खरं तर प्रवास ज्येष्ठांना सुद्धा अर्ध तिकीट आहे आणि त्यातल्या त्यात ज्यांचं वय जास्त आहे त्यांना तर मोफत तिकीट आहे, पण सर्वसामान्य नागरिकांना याचा थेट फटका बसतोय. तुमची काय प्रतिक्रिया आहे?
सध्या महागाई खूप आहे आणि महागाईमध्ये ST भाडेवाढ करणं हे काही परवडत नाही सामान्य लोकांना, सामान्य ग्राहकांना. तरी हे अचानक वाढवल्यामुळं बऱ्याचशा लोकांचं म्हणजे त्रास आहे एकदम.
तुम्हाला काय त्रास होतोय आजी?
काय त्रास, सत्ता आल्यानंतर एक आणि सत्ता यायच्या अगोदर एक बोलतात. ही गोष्ट चुकीचीच आहे ना एकंदरीत आहे, म्हणून सर्व महिला लोक प्रवास करतात, पण आता अचानकच 15% वाढ केल्यानंतर मग सर्व नागरिक, महिला असो कोणी असो, नाराजच असणार ना, साहजिकच आहे.
नक्कीच या ठिकाणी तीव्र नाराजी आपणाला दिसून येत आहे. काही तरुण व्यक्ती सुद्धा आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, 15% वाढ झालेली आहे, कुठून कुठे प्रवास करताय सध्या?
solapur ते मंद्रुप.
बरं, आता 15% वाढ होणार आहे, कसं बघताय भाडेवाढीकडे?
काय भाडेवाढ झाली तरी पण काय ST नादुरुस्तच आहे, तरी काय STचं काय हेच नाही आहे, जसे आहेत तसेच ST आहेत.
बरं, नोकरीला कुठं?
नोकरी नाही.
मग या भाडेवाढीचा फटका वगैरे बसत नाही तुम्हाला?
बसतो की बसतो.
तेच विचारतोय मी, सध्या किती तिकीट आहे?
सध्या अक्कलकोट ते solapur 70 रुपये, 70 रुपये तिकीट आहे.
बरं, नक्कीच आपण बघतो की सर्वसामान्य माणसाच्या खिशाला झळ बसताना आपणाला या ठिकाणी दिसून येते. काका, कुठं चाललेला आहात, कुठून आलात आणि आता 15% वाढ झालेली आहे, कसं बघताय याकडे?
नाही, वाढ झाली चांगली गोष्ट आहे ना. दरवर्षी वाढतं डिझेलचे रेट तर वाढतच आहेत, त्यामुळे वाढ आवश्यक आहे.
ओके.
आणि मग ST तोट्यात तर चालले, दरवर्षी तोट्यात चालले म्हणल्यावर मग त्या कर्मचाऱ्यांना पेमेंट वाढ करा म्हणले की ST तोट्यात आहे, ST तोट्यात आहे. मग जर भाडे वाढच नाही केले मग त्या कर्मचाऱ्यांचं कसं? आणि वाढतं डिझेल मग शासनाला सबसिडी देणार आहे का? जर शासन सबसिडी देत असेल तर मग चालतंय. त्यामुळे जी वेतनवाढ झाली ते योग्य आहे सध्या.
नक्कीच आपण बघू शकतोय की संमिश्र अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया आपणाला या ठिकाणी दिसून येत आहेत. मात्र मोठ्या प्रमाणामध्ये सर्वसामान्य नागरिक जे आहेत ते या भाडे वाढीवरती नाखुश असल्याचं एकूणच चित्र आपणाला सध्या solapurमध्ये तरी पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन तौसिफ शेखसह विश्वभूषण लिमये, Saam TV news, Solapur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.